कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया,
शुभ हस्ते ही क्रीडा ज्योत प्रमुख पाहुणे.
चक दे हो चक दे इंडिया,
मी प्रमुख पाहुण्यांना अशी विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या क्रीडा ज्योतीचे स्वागत करून ही क्रीडा ज्योत स्थापित.
चक दे हो चक दे इंडिया.
आणि या क्रीडा महोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर दरवर्षी शाळा शाळांमधून असे क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाते. याचा मुख्य हेतू हाच असतो की मुलांमध्ये खिलाडू वृत्ती वाढावी, अंगी शिस्त निर्माण व्हावी, सहकार्याची आणि संघभावना निर्माण व्हावी, यासाठी या क्रीडा महोत्सवाचं आयोजन आपणही केलेलं आहे.
आगे आगे सबसे आगे अपना सीना तान के आ गए मैदान में हम साफा बांध के. आगे आगे सबसे आगे अपना सीना तान के आ गए मैदान में हम झंडे गाड़ने.
शुभ हस्ते फुगे आकाशात सोडून क्रीडा महोत्सवाची सुरुवात करावी. एक साथ सुरू कर.
ओ अब आ गए हैं जो छा गए हैं, जो दम ये जमाना देखेगा, देखो जुनू क्या होता है.
श्रीमान, संचलन टीम तैयार है, आपकी अनुमति चाहिए.
अशी शपथ घेतो की या क्रीडा महोत्सवातील सर्व क्रीडा प्रकारात हिरिरीने सहभागी होऊ व उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. स्पर्धेतील सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करू व खिलाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला अंतिम निर्णय मान्य करू.
एक साथ.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे. सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सारे चिंता. हो रे विधाता, नवा जन्म घे.
लक्ष द्यायचंय. चला सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. चला सुरू मैदानी खेळायला सुरुवात झालेली आहे.
है दुआ हर दिल की, है यकीन लाखों का, जीतेगा जीतेगा इंडिया जीतेगा, वादा निभा.
चला, अतिशय जोरदार या ठिकाणी सामना सुरू आहे. या ठिकाणी अतिशय चुरशीचा सामना झालेला आहे.
शाळेमध्ये तो दिवस आज आम्हाला आठवला की आज तुमचे म्हणजे तुम्ही जसं करताय तेच एक <clears throat> जवळजवळ वीस वर्षा पाठीमागे आम्ही गेलो. म्हणजे जसं काय आज आम्हीच ह्या शाळेमध्ये आहे आणि आम्हीच परेड संकलन करतोय किंवा खेळ खेळमध्ये सहभाग होतोय असं आम्हाला एकदम असं फील वाटतंय की मला आम्हीच ह्या खेळामध्ये सहभागी आहोत.
दुर्लक्ष करायचं नाही. खेळामुळे खेळामुळे आपला मेंदू वगैरे ऍक्टिव्ह राहतो, त्यामुळे अभ्यास चांगला होतो. अजून सगळ्यांना पीटीचा तास आवडतो ना, खेळाचा तास आवडतो ना? हा, तर खेळामध्ये आता तुम्ही इथं शाळेनं तुम्हाला एवढी मोठी संधी दिलेली आहे क्रीडा महोत्सवामध्ये, तर आपण प्रत्येकानं आपली सर्व शक्ती त्याच्यामध्ये एकवटून सगळ्यांनी यश संपादन करायचं आहे आणि या क्रीडा प्र क्रीडा महोत्सवाचं म्हणजे आनंद घ्यायचा आहे सगळ्यांनी.